आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे काकडीची. त्याच्यासाठी इथे एक कप दही घेतलेला आहे. दही घट्ट घ्या आणि हा दही घरचाच आहे. दह्याला अशी पिटून घ्यायची. इथे एक काकडी घेतलेली आहे, किसलेली आहे, सालं काढलेली आहेत आणि त्या काकडीच्यामध्ये पाणी असेल तो पण ह्याच्यामध्ये घ्यायचं. वजनाने बरोबर अडीचशे ग्राम होते काकडी. काकडीला मिक्स करून घ्यायची, कारण आता उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना जेवण जात नाही, म्हणजे जेवणाबरोबर सालड तर पाहिजेच ना. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने माझ्या चॅनलवर सालड आहेत, चटणीचं पण व्हिडिओ आहेत, तुम्ही बघत जा. इथे एक हिरवी मिरची आहे, कट केलेली आहे, मिक्स करायचं. आणि इथे एक चमचा शेंगदाण्याचा कूट आहे. हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि मिक्सरला पिसून घेतलेले आहे. इथे चवीनुसार मीठ घ्यायचा, कारण दही आहे म्हणजे मीठ टाकल्यानंतर आहे ना सर्दी पण होत नाही. इथे मिक्स केलेलं आहे तर आपण आहे ना इथे इथे फोडणी द्यायची आहे. इथे तेल आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, थोडीशी राय टाकायची आणि हिंग टाकायचं आणि आपले हे काकडीवर ओतायचं. खूप छान असा खुशबू येतोय आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. इथे मिक्स केलेलं आहे बघा. काकडीपासून आपला सालड झालेला आहे. तर काय करा, जेवणाबरोबर गरमीच्या वेळेस काहीतरी पाहिजेच. तर एकदम छान असा झाला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.